नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पैशांसंबंधाची कोणतीही अडचण असू दे किंवा आपल्यावरती कर्ज झालेले असेल किंवा आपल्याकडे पैसे कमी येत असतील किंवा बऱ्याच गोष्टी असतील पैशांच्या बाबतीतल्या किंवा आपल्या नोकरीमध्ये आपल्याला बढती हवी आहे आणि ती मिळत नसेल तर अशा वेळेला आपल्याला एक सेवा करायची आहे आणि ती सेवा अतिशय प्रभावी आहे, शंभर टक्के प्रभावी आहे, चमत्कारिक सेवा आहे आणि ते मी तुम्हाला इथे या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ती सेवा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ती सेवा करून आपल्या आयुष्यातल्या अडचणी तर शंभर टक्के दूर होतातच, पण मनापासून केली ना तर आपल्याला आपल्या गुरूंची साथ लाभते, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि ही सेवा म्हणजे अठ्ठेचाळीस दिवसांची आपल्याला ही सेवा आहे, पण अतिशय सोपी, साधी आणि कमीत कमी वेळ लागणारी ही सेवा आहे. आणि ती सेवा म्हणजे अशी, गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय अठरावा आणि हा अध्याय अठरावा आपल्याला अठ्ठेचाळीस दिवस नित्यनियमाने पठण करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल अध्याय अठरावा तर आम्ही नेहमीच वाचतो, गुरुचरित्र पारायणामध्ये सुद्धा वाचतो, गुरुवारच्या दिवशी पण वाचत असतो, तर आता यामध्ये नवीन काय आहे? तर यामध्ये नवीन असं की ही सेवा संकल्पयुक्त आहे आणि ही सेवा आपल्याला दत्तगुरूंच्या समोर संकल्प करून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि या सेवेची सुरुवातसुद्धा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. गुरुवारचा दिवस अतिशय शुभ आहे, त्याचप्रमाणे सर्वच दिवस शुभ असतात, पण तुम्हाला कोणत्याही दिवशी तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. आणि ही सेवा जर आपण मनापासून केली ना तर दत्तगुरू आपल्या मनातील पैशांची जी काही इच्छा असेल, अडचण असेल, समस्या असेल ती दूर करतात म्हणजे करतातच. त्यांना अजिबात सांगायची गरजसुद्धा नाही. आपण ज्या गोष्टींसाठी संकल्प केलेला आहे तो संकल्प त्यांना फक्त त्यांच्या पहिल्या दिवशी संकल्प सांगायचा आहे, त्यानंतर त्यांना काहीही सांगण्याची गरज नाही. कुठूनही कोणत्याही स्वरूपात कोणत्याही प्रकारे आपल्याला पैसा घरामध्ये येणार म्हणजे येणार आणि आपला जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जी काही अडचण आहे ती समस्या आपली दूर होणार दत्तगुरूंच्या या सेवेमुळे. आता ही सेवा कशी करायची आहे हे थोडक्यात सांगते. ही सेवा करत असताना ज्या दिवशी तुम्ही संकल्प करणार आहात त्या दिवशी तुम्ही संकल्प करायचा, दत्तगुरूंना आपली अडचण सांगायची, पैशांचा प्रॉब्लेम सांगायचा. पहिल्या दिवशीच आपल्याला हे फक्त करायचं आहे संकल्प वगैरे. त्यानंतर आपल्याला काहीही कधीही काही सांगायची गरज नाही, फक्त सेवा करायची. आता संकल्प झाल्यानंतर आपल्याला अध्याय अठरावा पठण करायला सुरुवात करायची आहे. प्रत्येक वेळेला पोथी उचलण्याची अजिबात गरज नाही आहे. आपल्याकडे अध्याय अठराव्याचं स्वतंत्र छोटं पुस्तक येतं, त्यामध्ये फक्त अध्याय अठरावा असतो.
तेवढं जरी तुम्ही आणून पठण केलं तरी चालेल. आणि पठण करत असताना बाजूला एक अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पठणाला सुरुवात करायची आहे. अतिशय मनोभावे आपल्याला पहिल्यांदा दत्तगुरूंचं दर्शन घ्यायचं आहे, त्यांच्या फोटोकडे एकटक बघायचं आहे आणि त्यांना मनातल्या मनात आपली जी काही अडचण आहे ती सांगून विनवणी करायची आहे. ज्याप्रमाणे दत्तगुरूंनी गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य घालवले कायमस्वरूपी, त्याच पद्धतीने आपल्यावरती थोडा ना थोडा तरी त्यांची कृपा व्हावी यासाठी अतिशय तळमळतेने आपल्याला हा अध्याय पठण करायचा आहे. अध्याय पठण करत असताना आजूबाजूला कोण काय बोलतंय, कोण काय करतंय याकडे लक्ष अजिबात आपलं गेलं नाही पाहिजे आणि आपला अध्यायाकडे लक्ष असलं पाहिजे. दत्तगुरूंच्या त्या सेवेकडे आपलं शंभर टक्के मन केंद्रित झालं पाहिजे, तरच आपल्याला दत्तगुरू त्या सेवेचं फळ देतील आणि आपल्या मनातील इच्छासुद्धा लवकरात लवकर पूर्ण करतील. आणि असा हा अध्याय अठरावा पठण झाल्यानंतर ती विभूती आहे, ती विभूती आपल्या कपाळाला लावायची, घरातील इतर सदस्यांना लावायची. आणि तुमच्याकडे जर पाच मिनटं अजून वेळ असेल तर तुम्ही दत्तगुरूंचा मंत्रजपसुद्धा करू शकता. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. जास्तीत जास्त आपल्याला ती सेवेचं फळ आपल्याला दत्तगुरू देणारच आहेत. अशा पद्धतीने आपण ती सेवा करायची आहे. शंभर टक्के दत्तगुरू आपल्याला त्या सेवेचं फळ देतात म्हणजे देतातच. जर आपली श्रद्धा असेल ना तर कोणतीही गोष्ट या जगामध्ये अशक्य नाही आहे. त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे, अतिशय मनोभावे ही सेवा करायची आहे. आणि आपल्या अडचणी तर दूर होतातच, पण त्यांची कृपा मात्र आपल्यावरती कायमस्वरूपी राहत असते. तर ही सेवा अठ्ठेचाळीस दिवसांची असल्यामुळे पती पत्नी संबंध याबाबतचे नियम पाळण्याची अजिबात गरज नाही आहे. तुम्हाला प्रत्येक दिवशी सकाळी उठून सेवा करायची आहे. तुम्हाला जर संध्याकाळी वेळ असेल तर संध्याकाळी सुरुवात केली असेल पहिल्या दिवशी तर संध्याकाळीच करायची आहे, सकाळी केली असेल तर सकाळीच करायची आहे. जर संध्याकाळी जे करत असेल त्यांनी फक्त आंघोळ करून सुचिरभूत होऊन ही सेवा करायची आहे. आणि मांसाहाराचं विचाराल तर मांसाहार तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला टाळायचं आहे. मांसाहार अजिबात करायचा नाही आहे. फक्त अठ्ठेचाळीस दिवसांचा प्रश्न आहे. आपल्याला जर अतिशय मनापासून एक कार्य आपण हाती घेतलं आहे ते कार्य पूर्ण होईपर्यंत आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. बाकीचं तुम्हाला दुसरे कुठलेही नियम यामध्ये लागू नाही आहेत. फक्त अठरावा अध्याय मनापासून पठण करायचा आहे आणि आपली जी भक्ती आहे, निर्मळ निस्सीम भक्ती आपल्याला दत्तगुरूंना आपल्याला अर्पण करायची आहे. त्यामुळेच तर ते आपल्या पैशांच्या बाबतीतल्या ज्या काही अडचणी आहेत ते लवकरात लवकर दूर करणार आहेत. आणि करून बघा, अठ्ठेचाळीस दिवस द्या आणि अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये बघा किती चमत्कार घडतो आपल्या घरामध्ये. तर ही होती छोटीशी माहिती जी प्रामाणिकपणे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.